तीर्थपुरी येथील ज्ञानराधा मल्टी स्टेट बँक आजपासून सुरू होऊन प्रत्येक ग्राहकाला टोकन देऊन नंतर त्याचे पेमेंट देण्यात येणार आहे. यामुळे बँकेत उघडण्या अगोदर प्रचंड गर्दी खातेधारकांची झालेली आहे.
ज्ञानराधा बँक तीर्थपुरी या ठिकाणी अनेक ठेवीदार हे हजर आहेत. या ज्ञानराधा बँकेचे चेअरमन श्री कुटे आणि कुटे ग्रुपनी असं जाहीर केलं आहे की आजपासून आम्ही टोकन सिस्टीमने संबंधित लाभधारकांना आम्ही टोकन देणार आहेत आणि टोकन दिल्याच्या नंतर टोकनप्रमाणे जो नंबर येईल त्याप्रमाणे RTGS करण्याचं आश्वासन सर्व ठेवीदारांना संबंधित कुटे ग्रुप आणि त्यांच्या सर्व स्टाफने दिलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही सगळेजण ज्यांनी फुल नाही फुलाची पाकळी जी काही काडीमोडी गोळा केलेली आहे ती सर्व ठेव बँकेमध्ये ठेवलेली असताना अनेक मुलामुलींचे शिक्षण असतील, लग्न असेल, कुणाचे सुख असेल, कुणाचं दुःख असेल, याकरता सर्व जनता ही परेशान आहे. सगळे वेळोवेळी विनंती करत असून अनेक अनेक जणांनी या प्रसंगी आंदोलन देखील केलेले आहेत, परंतु अद्याप कोणाच्याही हातामध्ये एकही रुपया पडलेला नाही. इतकंच नाही तर त्यांनी दिवाळी, त्यानंतर पाडवा असे तारीख पे तारीख हे केल्याच्या नंतर देखील कोणत्याही लाभधारकाला एक रुपयाही भेटलेला नाही. आज आम्हाला सर्व या ठेवीदारांना आशा आहे की आमची सर्व अनामत मान्य कुटे ग्रुप ज्ञानराधा बँक ही सगळ्या ठेवीदारांना परत करतील, अशी परत एकदा आम्ही या बँकेच्या चेअरमनला विनंती करतो.